श्री विठ्ठल मंदिर मराठा मंडळ ट्रस्टच्या वतीने परिसरातील लहान मुलांचं सामूहिक बोरन्हाण करण्यात आलं. एक ते पाच वयोगटातील वीस ते पंचवीस मुलांचा यात समावेश होता. श्री विठ्ठल मंदिर नवी पेठ मराठा मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काळभोर, शिवाजी गवारे, नितीन नवले, अरुण कुलकर्णी, बाळकृष्ण कुलकर्णी, गोविंद कडभाने आदींनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दरवर्षी विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीनं अशाच प्रकारे लहान मुलांचं सामूहिक बोरन्हाण आयोजित करण्यात येतं. मूल एक वर्षाचं झालं की त्याला अन्नाची ओळख निर्माण व्हावी या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मकर संक्रांत रथसप्तमी काळात तान्ह्या बाळापासून ते पाच वर्षाच्या मुलांना बोरन्हाण घातलं जातं. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला किंवा मूल पाच वर्षाचं होईपर्यंत येणाऱ्या एखाद्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घालण्यात येतं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे असं म्हटलं जातं. बोरन्हाणासंदर्भात अशी ही एक आख्यायिका आहे की पूर्वी करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नयेत यासाठी सर्वात आधी हे कृष्णांवर केलं गेलं आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून देखील बोरन्हाण केलं जातं. या काळात मिळणारी फळं मुलांनी खावीत, खाऊ मुलांनी खावा म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे खाऊ वेचून खाण्याची संधी दिली जाते. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसवून त्यांचं औक्षण करतात. आजूबाजूच्या लहान मुलांना घरी बोलवतात. मग घरातील बाळाच्या डोक्यावरून मुरमुरे, बत्तासे, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, बोरं, ऊसाचे तुकडे असे पदार्थ एकत्र करून टाकले जातात. यावेळी उपस्थित असलेली लहान मुलं हा खाऊ गोळा करून खातात. अशा प्रकारे बोरन्हाण घातलं जातं.
सामुदायिक बोरन्हाण करायचा उद्देश असा आहे की साधारण एक वर्षाचं मूल झाल्यानंतर त्याला अन्नाची ओळख व्हावी म्हणून पूर्वजांनी या ठिकाणी बोरन्हाणाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये सर्व खाण्याचे पदार्थ असतात, त्याची त्याला ओळख व्हावी म्हणून <clears throat> bore, मुरमुरे, ऊस, हरभरा यासारखे पदार्थ, रेवडी, गोडीशेव यासारखे पदार्थ त्या मुलाला त्याची माहिती होती पहिल्याच वर्षी. <clears throat> आणि घरामध्ये ते अन्नाची ओळख झाल्यामुळे भात वरण वगैरे खायला सुरुवात करतो. परंतु हल्लीच्या काळामध्ये काय झालं आहे की सगळे पालक काय करायला लागले की बिस्किट, चॉकलेट, तुमच्या टॉफी वगैरे ह्या पदार्थाची रेलचेल त्यामध्ये करायला लागले. ते अत्यंत चुकीचं आहे. कारण फास्ट फूडचं कसं झालं आहे की पाश्चात्य देशामध्ये भारतीय पदार्थांना मागणी वाढली आणि आपल्याकडे मात्र आपण त्यांचा मोमोजला महत्त्व द्यायला लागलो आहे किंवा पिझ्झा बर्गरला महत्त्व द्यायला लागलो आहे. आणि ह्या ज्या फास्ट फूडच्या वस्तू आहेत त्याच्यामुळे अतिरिक्त साखर मुलांच्या शरीरामध्ये जाऊन लठ्ठपणा वाढीस लागतो, लठ्ठपणा वाढीस लागतो, रक्तदाब चालू होतो. त्यामुळं फास्टफूडपासून या मुलांना तरी, या येणाऱ्या पिढीला तरी पालकांनी लांब ठेवावं, हा एकच चांगला उद्देश आमचा या निमित्ताने आहे. म्हणून आम्ही या पांडुरंगाच्या अशा पवित्र मंदिरामध्ये आमच्या नवी पेठेतील सर्व भगिनींना विनंती करतो की आपापली लहान मुलं घेऊन या आणि आपण सामुदायिक बोरन्हाण कार्यक्रम करू.